देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात फेसबुक, व्हॉट्सअप आणि सोशल माध्यमातून आक्षेपार्ह मजकूर आणि पोस्ट टाकणाऱ्या महाविकास आघाडीच्या तथाकथित नेत्यांच्या विरोधात धडक कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा महायुतीच्या नेत्यांनी पोलीस प्रशासनाला निवेदनाद्वारे दिलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच यापूर्वी अनेकदा सोशल मीडियाच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून जाणीवपूर्वक बदनामीकारक मजकूर आणि पोस्ट टाकल्या गेल्या होत्या. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीच्या सर्व नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बदनामी करण्याचं षडयंत्र महाविकास आघाडीकडून रचलं जात आहे. या आक्षेपार्ह पोस्टमुळे महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या गेल्यात. संगमनेर शहरात भाजपकडून दंगल घडवण्याचा प्रयत्न होत आहे, असा गंभीर आरोप शिवसेना उबाठा गटाच्या माजी शहर प्रमुखानं केला आहे. त्यामुळे पक्षाची बदनामी होत आहे. या अशा गोष्टींना जर वेळीच पायबंद घातला गेला नाही आणि सोशल माध्यमातून पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांची बदनामी करणाऱ्यांवर तात्काळ कायदेशीर कारवाई झाली नाही तर आम्ही पोलीस प्रशासनाला कुठलीही कल्पना न देता कोणत्याही क्षणी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करू, असा इशारा भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल खताळ, भाजप तालुका अध्यक्ष वैभव लांडगे, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट श्रीराज डेरे, वडगावचे सरपंच श्रीनाथ थोरात, निमोनचे सरपंच तथा भाजप उपाध्यक्ष संदीप देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष कपिल पवार, तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, दीपक भगत, राहुल भोईर, दादाभाऊ गुंजाळ, ज्ञानेश्वर करपे, शिवसेना माजी शहर प्रमुख दिनेश फटांगरे, संजय साबळे आदींसह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
मीडियावरती गलिच्छ प्रकारच्या पोस्ट केल्या गेल्या. पंतप्रधान मोदींचे फोटो मॉर्फ करून कचरा पेटीला लाव, त्यांच्या राम जन्मभूमीच्या भूमिपूजनाला येणाऱ्या व्हिडिओला गलिच्छ प्रकारचा डायलॉग असलेलं पिक्चरमधला एक डायलॉग जोडून टाक, अशा प्रकारचे उद्योग त्यांनी केले. महायुतीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार, अशा पद्धतीने इतके दिवस आम्ही दुर्लक्ष केलं, पण आता वेळ अशी आली की स्वतः मॉर्फ केलेले इमेज टाकायच्या, मॉर्फ केलेले व्हिडिओ टाकायचे, गलिच्छ भाषा वापरायची आणि हे सगळं करून परत शिरजोरासारखं न पोलीस स्टेशनला यायचं आणि निवेदनं द्यायची आणि कारवाईची मागणी करायची किंवा तशा धमक्या सोशल मीडियावर द्यायच्या. या प्रकारांची मर्यादा ओलांडलेली आहे. याच्यात पुढाकार घेणाऱ्या एका कार्यकर्त्यावर तर दोन हजार अठरा सालीच ऑलरेडी मॉर्फ केलेल्या इमेजबद्दल कोर्टामध्ये गुन्हा दाखल.
पोलीस स्टेशन येथे महायुतीच्या वतीने आम्ही आमचे नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच महाराष्ट्रातील नेते माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांच्याविषयी संगमनेर शहरामध्ये काही एक विकृत लोक आहेत, राजकारण करण्याची पातळी सोडून ते मोदी साहेबांनी यांच्यावर टीका करत असतात, परंतु त्यांना याचं भान नाही राहिलेलं का ह्या टीका करताना आपण काही तारतम्य पाळलं पाहिजे. तसेच आता मागील आठवड्यात एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याने सोशल मीडियावरती ग्रुपवरती मेसेज टाकला का संगमनेरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने दंगल करण्याचा प्रयत्न केला जातोय. तर सर्वप्रथम मी त्या गोष्टीचा निषेध करतो आणि ज्या व्यक्तीने आरोप केला आहे का संगमनेरमध्ये भाजप दंगल घडवण्याचा प्रयत्न करते, भाजपला बदनाम करतोय तो माणूस, त्याच्यावरती पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला पाहिजे. भविष्यात संगमनेर अशांत करण्याचा प्रयत्न कोण करतोय हे पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे. याच्या मागं कोण शिवसेना उबाठाचे आणि काँग्रेसचे कोण नेते आहेत, कोण पुढारी आहेत यांचा बंदोबस्त पोलिसांनी केला पाहिजे. अन्यथा सत्तेमध्ये जरी आम्ही असलो तरी वेळप्रसंगी आम्ही कुठल्याही प्रकारे यांना प्रशासनाला सूचना न देता रस्ता रोको आंदोलन किंवा जे काही मोठं आंदोलन करता येईल ते करण्यास मागे पुढे पाहणार नाही. आणि आम्ही प्रशासनाला स्पष्टपणे सूचना केली की या जे कठोर हे जे आरोपी आहेत, आरोपीच म्हणायचे यांना, यांनी मोदींचा अपमान केला, महाराष्ट्रात दंगेखोराची भाषा करताय, यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी.
संगमनेर तालुक्यातील महायुतीतील सर्व घटक पक्षांच्या वतीनं संगमनेर तालुक्यात सध्या जे आदरणीय पंतप्रधान, आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याविषयी अतिशय अश्ली अश्लाघ्य अशा पोस्ट सोशल मीडियावर या ठिकाणी व्हायरल केल्या जात आहेत. त्यामुळं निश्चितच आमच्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मन या यामुळे दुखावलेले आहे. माझं असं मत आहे, तुम्हाला राजकारण प्रत्येक जणांनी करावं, पण लढाई विचारांची असावी. विचारांची लढाई विच त्याच्यामुळं त्याच्यावर चर्चा व्हावी. पण हे असं काहीतरी विचित्र टाकून समाजात तेढ निर्माण होईल असं जर कोणी वक्तव्य इथून पुढं केलं तर ते कदाचित शिवसेनेच्या वतीनं व महायुतीच्या वतीनं या ठिकाणी सहन केलं जाणार नाही. त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल. या ठिकाणी आज आम्ही एक
स्टेशनला महायुतीचे सर्व पदाधिकारी मध्ये भारतीय जनता पा पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेना म्हणजे असतील, याचे आर पी आयचे आहेत, त्याचबरोबर मनसे आहेत, म्हणजे सर्वच रासप आहे, या सगळ्याच म्हणजे प्रमुख सगळ्याच पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी आपण ह्या पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे का जे परवाचा जो काही किस्सा झालेला आहे या सोशल मीडियावर, आणि किस्सा कोणावर तर देशाचे जे प्रथम नागरिक आहेत आदरणीय पंतप्रधानवर जर एखादा जर चुकीचा फोटो टाकून त्यांच्याबद्दल जर म्हणजे क्या जी काही भाषा जी काही वापरली गेलेली आहे अतिशय निंदनीय आहे. आणि अशा या निंदनीय भा भाषेमुळे संबंधित जे काही म्हणजे जेणे कोणी ही पोस्ट टाकलेली आहे याच्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये ही कारवाई झाली पाहिजे. कारण हा आघात नुसता एका म्हणजे पोस्टचा नाही आहे तर हा संपूर्ण देशवासियांवर हा आघात आहे. कारण देशाचे पंतप्रधान हे म्हणजे जगामध्ये आपण कुठं जरी गेलं तर म्हणजे भारत या भारताला म्हणजे ते याच्यामध्ये ते प्रतिनिधित्व ते करत असतात.
तर अशा पंतप्रधानांवर झालेली जी टीका आहे अतिशय अशोभनीय आहे आणि संबंधित माणसाला त्या ठिकाणी अटक झालीच पाहिजे आणि त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.